रामकृष्ण हरी. आजकाल भक्तीचा डांगोरा पिटला जातो. मी किती देवाचा मोठा सेवक आहे हे दाखवण्यासाठी स्पर्धा लागलेली असते. मग यासाठी खूप मोठा आटापिटा केला जातो. परंतु शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून आपल्याला सांगतात की जो असा म्हणतो मीच पवित्र आहे आणि बाकी सगळे अपवित्र आहेत, बाकीचे ओवळे आहेत, असे म्हणणारा कर्मनिष्ठ असतो. मीच पवित्र बाकी अपवित्र असा तो विचित्र असतो. हे सांगताना ते एका ओवीतून म्हणतात, मी एक सोवळा जन ओवळे, ऐसे उमटे जेने काळे, ते जाना विटाळ ओवळे कर्मिष्टाचे. असे कर्मनिष्ठ हेच लोक खरे ओवळे असतात. हेच लोक चांगले नसतात, परंतु ते चांगलं दाखवायचा प्रयत्न करत असतात. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज सांगतात की खरी भक्ती करा, ज्या भक्तीत भाव आहे, ज्या भक्तीत प्रेम आहे आणि ते दिखाऊपणासाठी नाही, जी अंतर्मनातून केली जाते तीच खरी भक्ती आहे. रामकृष्ण हरी.